नमस्कार मंडळी, तर मंडळी मी सौरव, मी पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या लाडक्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे kokanisaurav. तर मंडळी आता जे व्हिडिओ शूटिंग तुम्ही बघताय ना ते भावानी केली होती आणि नंतरला तर ही बघताय ना तर ही मी रात्री घरी आल्यानंतर केली होती. कामावर होतो त्यामुळे संपूर्ण मी सुरुवातीपासून व्हिडिओ करायला जमली नाही. त्या कामावरून आली घरी आलो आणि त्याच्यानंतरला मग व्हिडिओ स्टार्ट केली. तर आता आम्ही पताका लावतो आहे. तर बाकीच्यांनी आहे ना होळी पूर्ण नेसून रेडी केली होती. रात्री आल्यानंतर आम्ही पताके लावत होतो. तर वाडीतली मंडळी आणि आम्ही आता पताके लावतो आहे. तर आणि सुंदरपैकी अशी आपली जी होळी आहे ना ती आपण सजवून घेतो आहे. आणि त्याच्यानंतरला मग रात्री 12 वाजता आमच्या इकडे होम लागतो. तर इकडे बघता त्या साईडला एक छोटी होळी आहे आणि इकडे मोठी होळी. तर आम्ही अशा पताके लावतो पूर्ण चारी साईडनी. आणि कसं वाटतं ना नक्की मला कमेंट्समध्ये सांगायचं आहे. तर चला आता फटाफट पताके लावून घेऊया.
दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल.
हे आता म्यूट करा, म्यूट करा, फिरताय राऊंड मारताय.
हे नंतर धावताना सँडल घालायचे ना? नाही घालायचे असतात. घालायचे असते. घालायचे असतात. घालायचे असतात ना सँडल. आपण घालायचं
गावाच्या ह्याच्यामध्ये हे घातल्याचे असतात चप्पल.
मग
मी घातल्या.
आपण घालूया. हो, धावायला मस्त येतो.
दादा आलाय. अरे, ही चप्पल घातलाय मी.
काय होतं याला?
मी पण कसा चालतोय.
चल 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 चल, कोण येतं? अरे
अरे, धक्का नको द्या.
अरे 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 हा. कसं
माझा संपला. अरे.
चॉकलेट.
कोण देव बस
हे सगळं
पालकी काल काय देव बस
झाले.
रुपयाचं दान मडक सोन्याचं ढस, रुपयाचं दान मडक सोन्याचं ढस,
अरे
पालकी कोण देव बस, पालकी मान देव बस, रुपयाचं दान मडक सोन्याचं ढस, रुपयाचं दान मडक सोन्याचं ढस,
सोन्याचं थत, सोन्याचं थत.
पालकी कोण देव बस,
पकड.
पालकी चौंडाई देव बस, रुपयाचं दान मडक सोन्याचं ढस,
आपण इथे यांना.
रुपयाचं दान मडक सोन्याचं ढस, पालकी कोण देव बस, पालकी घांगण देव बस, रुपयाचं दान मडक सोन्याचं ढस,
दान मडक सोन्याचं ठस,
रुपयाचं दान मडक सोन्याचं ढस,
दान मडक सोन्याचं ठस.
पालकी कोण देव बस, पालकी घांगण देव बस, रुपयाचं दान मडक सोन्याचं ढस, रुपयाचं दान मडक सोन्याचं ढस, पालकी कोण देव बस, पालकी नवरा बस, रुपयाचं दान मडक सोन्याचं ढस, रुपयाचं दान मडक सोन्याचं ढस, रुपयाचं दान मडक सोन्याचं ढस.
समर्थ.
जय आई कुल स्वामी माता मालूम जय आई कालका मानाच्या भैरी भवान देवी श्री अनुभा गणमा रघुनाथ नारायण बाप्पा माझ्या राजा.
आई गावदेव माता मध्ये काल काय म्हणायचं ना घाण पे भैरी तुझे रखवाला बाजानवाली माय माता म्हणे हुमाल मालका घर घर ना मालका पीर बाबा हे ब्रह्मचारी बाप्पा माझ्या राजात महावंशाच्या मूळ पुरुषा राठी गाडीच्या मालका बक्षीस पत्राच्या मालका बाप्पा नारायण आई नवलाई त्यांच्या सुखाई देव भरण्याची घालका बाय किरण घालका बाय होदिका माता माऊली माझे बाय माता माऊली आज तुझा साजरा दिन साजरा करतायत. बाय माता माऊली म्हणजे मुंबईवरून सगळे तुझी जुदं बिदं लेकी सुनार सगळे आलेले आहेत. बाय माता माऊली माझी आई त्यांच्या मनात जे काय काही इच्छा असतील त्या परिपूर्ण कर. बाय माता माऊली अभ्यास करणाऱ्यांना अभ्यास चांगला येऊन दे, नोकरी धंद्याला लागून दे मुलाबाळांना आणि सर्वांना सुखाची दास अर्ज करतो. अर्धा माणसात दास काना हर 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 हर.
महादेव.
राम बापांची डेलकी रे डेलकी राम
नारळ फोडा.
तो कौला काढत तू संध्या, तो कौला समोरचा कौला काढत असेल पेट्रोलला, तो तिथे ठेवला होता हा तोच तोच घे.
तिकडे ठेवतो बघ ना.
कोणाला रे? तर बाजू फिरा. घेऊन घ्या. हा जाऊ जाऊ पडला.
हो बाय, हो बाय.
अरे खाली
हम्म.
या बाजू.
स्वरूप नाही ना अंदर.
ए सरोवर फिरव, घे. तुला जास्त घे, असं काढून. ह्याच्यातलं काढून काढ, ह्याच्यातलं काढ, काढ. काढ यातला. काय घेतला? ठेवला असं धरून कोण सांगतो? ठेवला त्याला झाड काढायला. बस बस बस, चांगलं बरोबर आहे. हे बरोबर पेटेल.
हो बाय, हो बाय, हो बाय.
हे पेटलंच नाही.
पेटला पेटला चला पेटला पेटला चला तुम्ही फिरा फिरा फिरा.
होज बाय, होज बाय, होज बाय, होज बाय, होज बाय, होज बाय.
मस्त हे काढू पाठी बघा ना अजून. आता काय वाईड अँगल काढलं तरी क्लिअर येईल.
टाकलेलं ना.
दोन्ही घे.